ज्या दिवशी आपल्याला खूप घाई गडबड असते की आपल्याला भरपूर अशी घरातली कामं असतात आणि तो दिवस खूप लवकर जातो, असा अनुभव तुम्हाला पण आलेला आहे का? तर मला तर नेहमीच येतो. कसं तर रोजचं जे रुटीन असतं ना आपलं, तर ते आवरल्यानंतरही दिवस खूप मोठा आहे, लवकर संध्याकाळ होत नाही आहे किंवा लवकर रात्र होत नाही आहे असं आपल्याला नेहमी वाटतं. पण ज्या दिवशी आपल्याला जर कुठे जायचं असेल ना, तर त्या दिवशीचा दिवस जो आहे ना तो पटापट जातो आणि त्या दिवशी कामं मात्र आपली जास्त असतात. तर माझ्यासोबत काहीसं आज तेच झा होत आहे. याचं कारण असं की मी जात आहे गावाला. गावाला का तर माझी बहीण आहे, काकांची मुलगी, तिचं आहे लग्न. तर सॅटरडे संडे असं दोनच दिवसांच्या सुट्टीवर आम्ही जातो आहे. कारण खूप जास्त दिवस जायचं नव्हतं, कारण सोहमचे क्लासेस वगैरे आहेत, तर ते सुद्धा म्हटलं मिस व्हायला नको, कारण एक दिवसाचा क्लास जरी मिस झाला तर त्याला दोन ते तीन दिवस परत एक्स्ट्रा क्लाससाठी जावं लागणार, प्लस शाळासुद्धा आहे. म्हणून मग आम्ही डिसाईड केलं की फक्त दोन दिवसासाठीच आपण जाऊया. तर आज फ्रायडे होता आणि आज रात्रीच आम्हाला निघायचं होतं, म्हणजे सॅटर्डेला तिथे पोचलो असतो. सॅटर्डे संडे कंप्लीट करून संडेला लगेच रिटर्न होतं आमचं रात्रीचं तिकीट. सो असा आजचा हा दिवस होता. तर मी तुम्हाला तेच सांगत होती की सकाळपासून इतकी घाई गडबड सुरू होती ना माझी, की कामांचं म्हणजे काय की घरातली कामं तर रोज असतात, पण गावाला जायचं म्हटलं तर बॅकपॅक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या. हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर हा दिवस होता शुक्रवारचा आणि सकाळपासून माझी लागलेली होती लगबग, कारण सकाळची सगळी कामं आटोपली, सोहमला शाळेमधून घेऊन आले आणि त्यानंतर मग इथे मी बनवत होते, स्वयंपाक करत होते. आणि स्वयंपाकामध्ये ना आज दोन भाज्या बनवते. असं का तर ही जी भाजी आहे ना पालेभाजी, ती इकडे इकडे चवळीची भाजी असं म्हणतात, पण आपल्या गावाकडे ना त्या भाजीचं नाव तांदूळका असं म्हणतात. तर ही एक जुडी मी आणलेली होती. खरं तर या पालेभाज्या माझ्या घरामध्ये माझ्याशिवाय कोणीच खात नाही, महेशसुद्धा नाही आणि सोहमसुद्धा नाही. पण यावेळेला आई माझ्यासोबत होत्या, त्यामुळे कुठलीही पालेभाजी आणली तर ती दोन वेळा तरी माझ्या घरामध्ये होतच होती. तर अर्धी जी आहे ती मी एकदा भाजी बनवून झाली होती आणि ही थोडीशी उरलेली होती, तर म्हटलं आज हिला संपवूया, कारण आज नाही केली तर परत दोन तीन दिवस काही ती होणार नाही. म्हणून मग मी माझ्यासाठी आणि आईंसाठी ही पालेभाजी बनवते आहे आणि सोहमसाठी मी बनवली होती सुकी बटाट्याची भाजी. सगळा स्वयंपाक आटोपला, जेवणं आटोपली, भांडी वगैरे सगळं सगळं किचन साफ केलं आणि त्यानंतर मी आली परत ही packing करायला.
खूप दिवसांपासून या दिवसाची वाट बघते बरं का, की गावाला जायचं आहे, लग्नाला जायचं आहे आणि त्यानुसार सगळं प्रिपरेशनसुद्धा सुरू होतं. म्हणजे कुठली साडी नेसायची आहे, कुठल्या हळदीला कुठली, मग संगीतसाठी काय नेसायचं, लग्नासाठी कुठली साडी वेअर करायची, मग त्यावरती ज्वेलरी कुठली घालायची. आपल्या स्त्रियांचं काय भरपूर म्हणजे हे असतं बरं का, काय म्हणतात त्याला, म्हणजे माणसांचं कसं काही घाला, ड्रेस घाला, फक्त ड्रेस घालायचं आहे, तेही बायकोच काढून देणार. आमच्या घरात तर असंच असतं बाबा, मिस्टरांना काय घेणं देणं नसतं, तू म्हणशील ते कपडे मी घालेल असं असतं. आणि त्यांचं खूप जास्त तामझाम असे कपडे त्यांना आवडत नाही, त्यांना पण सिम्पल असे कपडे आवडतात. त्याच्यामुळे त्यांना ते काही टेन्शन नाही आणि त्यांना माहितीच आहे की माझी बायको माझी बॅग पॅक करणारच आहे, त्यामुळे त्यांना ते त्या गोष्टीचं कधीच टेन्शन घेत नाही. म्हणजे आता लग्नाला जाते त्याच गोष्टीचं नाही, पण इतर वेळेलासुद्धा ते टूरवर जातात त्यावेळेलासुद्धा त्यांना कधीच त्या गोष्टींचा ताण नसतो की माझी बॅग पॅक करायची आहे किंवा काय वस्तू मला ठेवायच्या आहेत, कधीच नाही. अगदी वेळेवरती निघतील ना तेव्हा विचारतील ही वस्तू ठेवली, ती वस्तू ठेवली, कारण त्यांना माहिती हो की माझी बायको परफेक्ट आहे या कामामध्ये. आणि खरंच सांगते, लग्न झालं तेव्हापासून ना त्यांची बॅग पॅक करायचा इतका अनुभव झालेला आहे की अगदी सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्यांच्या बॅगमध्ये जातात. तर सोहमची आणि त्यांची बॅग मी ऑलरेडी सगळी भरून ठेवलेली होती. आणि माझं जे आहे ना, मी ज्या साड्या नेणार होती त्या मी मागे तुम्हाला ट्रान्सपरंट पाऊच दाखवले होते तर साड्या ठेवण्यासाठी, तर त्यामध्ये प्रॉपर म्हणजे साडी, पेटीकोट, ब्लाऊज आणि त्यावरती मॅचिंग ज्वेलरी असं चारी फंक्शनच्या चार साड्या आणि त्यानुसार सगळी ज्वेलरी मी ठेवलेली होती. पण झालं असं की ते या बॅगमध्ये ठेवताना माझ्या लक्षात आलं की ती जास्त जागा व्यापतंय, म्हणजे बाहेर बाकीची जी जागा आहे ना ती म्हणजे वाया जाते असं मला वाटलं, म्हणून मी ते परत सगळं इथे काढलं आणि या ज्या बॅग्स आहेत मोठ्या, काही कापडी काही कॅरी बॅग, त्यामध्ये मग त्या भरल्या. म्हणजे एका बॅगमध्ये मी दोन दोन साड्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि त्यानुसार ते ज्वेलरीचे पाऊच वगैरे होते ना ते सगळे बॅगच्या खाली बघा, अशा ट्रॉली बॅग असतात ना त्याच्या खाली भरपूर स्पेस असतो, त्या स्पेसमध्ये ते सगळ्या गोष्टी ठेवल्या. इतर वेळेला जेव्हा गावाला जाते ना त्यावेळेला बाकीचं सामान खूप असतं, म्हणजे ड्रेस वगैरे भरपूर असतात. यावेळेला फक्त दोन दिवसासाठी जाते आणि ते सुद्धा लग्नाला, म्हणून लग्नाचेच कपडे असणार आहेत. कपडे, पर्स वगैरे, चप्पलपासून सगळं मी भरलं आणि एवढ्या बॅगमध्ये फक्त दोन ते तीन दिवसांचे कपडे, म्हणजे दोन ते तीन फंक्शन्सचे कपडे फक्त तेवढे ठेवलेले होते. तर ते सगळं packing झालं. आणि मी तुम्हाला म्हटलं की कधीपासूनची ही माझी चाललेलं आहे प्रिपरेशन की बॅग भरायची, हे घ्यायचं ते घ्यायचं. फायनली आज ती बॅग पूर्ण भरून झालेली आहे. त्यांची पॅक झालेली होती, आता माझीसुद्धा इथे पूर्ण बॅग भरून झाली.
तर चला, माझी तयारी झालेली आहे आता. आणि कुठे जायची तर गावाला जात आहो. माझ्या बहिणीचं लग्न आहे, काकांची मुलगी, तिचं लग्न आहे. शनिवार रविवार असं दोन दिवस सगळे फंक्शन्स आहेत. म्हणजे रविवारी लग्न आहे, शनिवारी हळद वगैरे आहे. सो त्यासाठी आणि घाई गडबडीची माझी ही टूर असणार आहे, कारण फक्त दोन दिवसांसाठीच मी जाते. लगेच लग्नाच्याच दिवशी रात्री मी रिटर्नसुद्धा येणार आहे, कारण सोमची टेस्ट आहे, सोमचे क्लासेस वगैरे आहेत. आणि आजही आत्ताही तो क्लासला गेला जस्ट, कारण आज म्हटलं दोन सब्जेक्टचे तरी क्लास त्याला अटेंड करावे लागतील, एक राहील तो मग एक्स्ट्रा कधीतरी तो जाईल नंतर. तर आज महेशसुद्धा फर्स्ट शिफ्टमध्ये गेलेले आहेत, ते लवकर येणार आहेत, तर ते सोहमला लवकरच घ्यायला जातील. आणि झाली माझी तयारी, तुम्ही पाहिलंच की दोन बॅग मी पॅक केलेले आहेत, महेशची आणि सोहमची वेगळी केली, माझी वेगळी केलेली. आणि यावेळेला ना खूप असा सामान नाही आहे, म्हणजे दरवेळेला जेवढा सामान मी घेऊन जाते, कुर्ती हे ते एवढं एवढं नाही आहे यावेळेला, पण लग्नाचं सामान जास्त आहे. म्हणजे साड्या, तीन साड्या, ड्रेस, त्याच्यानंतर त्याच्यावर मॅचिंग मॅचिंग सगळी ज्वेलरी, सगळं सगळं आहे. त्याच्यामुळे ती बॅग खूप भरलेली आहे, म्हणजे टॉप टू बॉटमपर्यंत सगळं मॅचिंग मॅचिंग सगळं ठेवलं, त्यामध्येच ती बॅग भरली. त्यामुळे एक्स्ट्रा मी असं माझं काहीच घेतलेलं नाही आहे, घरी घालायचे कपडेसुद्धा मी घेतलेले नाही आहे. तर ते सगळे आईकडे एक्स्ट्रा असतातच, तिथे टॉवेलपासून सगळं असतं, त्यामुळे ते टेन्शन नाही आहे की तिथे गेल्यानंतर. आणि खरं तर एवढा वेळ नाहीच आहे की घरी कपडे घालून किंवा कुठे बाहेर जायला वेळ नाही आहे, फक्त लग्न अटेंड करायला जात आहोत, तर तेवढीच आपली बॅग पॅक केलेली आहे. यांची पण दोघांची एक केली, माझी केली. आणि आता वाजलेले आहेत दोन. आता मी थोडा रेस्ट करणार आहे, कारण सकाळपासून कंटिन्यू घरातली कामं करते, हे करते ते करते, असं कुठे जायचं असतं ना तर तो दिवस पटकन जातो. पण या वेळेला काय आहे की खूप जास्त असं नव्हतं, लग्नाचंच packing होती, त्याच्यामुळे ते मी आधीच भरून ठेवलेलं होतं. दोन दिवसाआधीच मी सगळं पॅक करून ठेवलं होतं. आता जे मी तुम्हाला दाखवलं ते फक्त वरच्यावरती सामान ठेवायचं होतं मला, पण आता प्रॉपर सगळं पॅक झालेलं आहे, फक्त चार्जर मी वेळेवरती टाकणार आहे, बस एवढंच काम बाकी आहे. रात्री आमची ट्रेन आहे साडेनऊला, त्याच्यामुळे लवकर आम्हाला निघावं लागणार आहे, कारण पुढे तिकडे स्टेशन सिटीमध्ये सगळीकडे ब्रिज वगैरे होत आहेत, बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ते रस्ते बंद असतात, त्याच्यामुळे खूप फिरून जावं लागतं. आणि नेहमीचा आमचा असा एक्सपिरियन्स आहे की कितीही लवकर गेलं तरी उशीर होतो. आणि आता पावसाचे दिवस आहेत, पाऊस सारखा असतो आणि तिकडे सिटी सगळीकडे पाणी वगैरे भरलेलं असतं, त्याच्यामुळे म्हटलं की आपण लवकरच निघूया, साडेसातलाच आपण कॅब बुक करूया, म्हणजे जितक्या लवकर जाता येईल तितक्या लवकर जाऊया. आणि ट्रेन काय प्लॅटफॉर्मवर असतेच, रेडीच असते, <laughs> लागलेलीच असते, त्याच्यामुळे ते टेन्शन नाही की तिथे लवकर जाऊन वाट बघावी लागेल, नाही असं काही नाही आहे. सो वेळेतच निघणार आहोत. आणि आता संध्याकाळचं रुटीन, महेश येतील साडेचार पाचपर्यंत, चहा वगैरे होईल, मग ते सोमला घ्यायला जातील. मी थोडा वेळ रेस्ट करणार आहे, कारण मी खूप थकली राव, खूप खूप थकवा दिसतो माझ्या चेहऱ्यावरती, दिसतोय ना, थकलेलीच आहे मी, पण ठीक आहे. आणि माहीत नाही काय दोन दिवसापासून बॉडी पेन भयंकर होते, हे वातावरण असं झालं ना त्याच्यामुळे लिटरली माझे हा हात आणि कंबरपासून सगळं भाग दुखतोय आणि माहीत नाही कसं काय, धावपळ धावपळ असली ना की असंच होतं. आणि मला तर खूप थकायला होतं, खरंच सांगते या दिवसांमध्ये. असू द्या, मरू द्या, एवढा विचार नाही करायचा, मस्त एन्जॉय करायचं. सो आता सगळं झालेलं आहे आणि बाहेरसुद्धा आत्ता जस्ट पाऊस पडून झालेला आहे. तर पावसाचं तर काही खरं नसतं. तर म्हटलं चला आजच्या दिवशी व्हिडिओ शूट करूया. आणि हो, लग्नाला जाते तर लग्नाचे व्हिडिओजसुद्धा मी शूट करणार आहे. जितकं जमेल तितकं छान मेमरी मेमरीज मी सेव्ह करणार आहे आणि त्या तुमच्यासोबतसुद्धा मी शेअर करणार आहे. आणि बऱ्याच वर्षानंतर असं माहेरचं लग्न आहे तर सगळे नातेवाईक भेटणार आहेत, तर मला ना त्या गोष्टीची जास्त एक्साइटमेंट आहे. म्हणजे आत्या वगैरे भेटतात असं ओकेजनली, म्हणजे वर्षातून एकदा वगैरे, पण त्यांच्या सुना म्हणजे वहिनी वगैरे, दादा वगैरे, त्यांची मुलं असं कोणी भेटत नाही आहे. तर यावेळेला माझ्या मम्मीकडचं लग्न आहे, सो त्यामुळे सगळे तिकडचे नातेवाईक राहतील आणि मला खूप म्हणजे एक्सायटेड आहे मी त्यासाठी. आणि हो, माझी मेहंदी मेहंदी मी काल रात्रीच काढून घेतली, कारण आज तर शक्य होणारच नव्हतं. म्हणून मग रात्री मैत्रिणीला म्हटलं तुला जशी येईल तशी काढून दे, आणि तिने छानच काढली, वेळात वेळ काढून माझ्यासाठी. बघा, आणि मागून मी अशी एकदम सिम्पल काढलेली आहे मेहंदी. रात्री मेहंदी काढणं म्हणजे ना एक टास्कच असतो. ते सगळं केल्यावर ते म्हणजे बापरे, मी लिटरली हे दोघी हातांवर लावल्यानंतर तशीच्या तशी उठून आली आणि बेडवर झोपली. रात्री झोपताना पण माझ्या डोक्यामध्ये तेच की इकडे तिकडे ना कुठे लागो, बेडशीट खराब ना हो किंवा काय काय, तर असं आहे. तर दोघी हातांवरती छान अशी छोटीशी मेहंदी काढून घेतली. मागून मी एकदम सिम्पल ठेवलेली आहे बघा, खूप जास्त असं भरलेला हात नको पाहिजे होता, म्हटलं समोरून आहे तेवढा पुरेसं आहे, कारण असंही आपण बँगल वगैरे घातल्यानंतर हे मागचं काही दिसणार नाहीये. तर म्हटलं खूप जास्त असं भरीव नको करू, फक्त पुढून तिने हे पण तिने जबरदस्ती एवढं काढलं बारीक बारीक बारीक, नाहीतर माझं जर बस चालेल हे बघ. नंतर मी तिला म्हटलं बाबा जाड कर लवकर आटोप, कारण बसून बसून माझं कंबर गेलं होतं. माहीत नाही नवरी इतक्या इतका वेळ कशी काय बसते, मला तर प्रश्नच पडतो बापरे. तर <laughs> हे असं आहे, छान झाली आणि रंग पण चढला मस्त. आणि सकाळी उठल्या उठल्या लगेच नळाखाली हात धुतले, कारण काम असता तो आपल्याला, आपण काय असं हात धरून नाही बसू शकत. पण रंग चढतो मेहंदीला नंतर छान. आणि हे बघा चढतोय, उद्यापर्यंत तर मस्त चढेल. आणि मला खूप जास्त असे डार्क मेहंदीचा कलर आवडतच नाही मुळात, सो छान आहे. सो चला मग आता बघूया पुढे काय काय कसं काय होतंय ते. आणि आणि हो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण पुढचे खूप छान छान लग्नाचे vlogs येणार आहेत. आमच्या खानदेशचं लग्न, तिकडचं माहेरचं ते पण, तर सगळे नातेवाईक भेटतील, छान एन्जॉय करणारे, मस्त छान अशी रेडी पण होणार आहे. सो चला चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करा, नाहीतर विसरून जाणार. लवकरच भेटते थोड्या वेळानंतर.
त्यानंतर दुपारी मी थोडा रेस्ट केला. महेश घरी आले होते आणि चहा वगैरे झाला आणि महेश गेले आहेत सोहमला घ्यायला, कारण जसं मी म्हटलं की सोहमचा क्लास होता आज, पण दोन क्लास अटेंड केले आणि एक क्लास त्याचा मिस झालेला आहे. पण निघायचं होतं लवकर म्हणून मग तो मिस करावाच लागणार, कारण सोहमचा क्लास नऊला सुटतो आणि आमची ट्रेन साडेनऊला होती. तर यावेळेला आम्ही ठरवलं की घरातून थोडं लवकरच जायचं.
काय होतं ना, नेहमी म्हणजे एक तास तरी आम्हाला स्टेशनला जायला लागतो, पण आता पावसाचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसांमध्ये काय होतं की सगळीकडे पाणी भरलेलं असतं, कुठे काही रस्त्यांचं खोदकाम चालू असतं आणि ही जी वेळ असते ना ही भयंकर ट्रॅफिकची असते. म्हणजे सिटीमधून तुम्ही जात असताना, म्हणजे आता अहमदाबादमध्ये मी राहते तर इथली गोष्ट सांगते, प्रत्येक सिग्नलवर थांबावं लागतं आणि इतकी ट्रॅफिक असते की दोन ते तीन वेळा सिग्नलवर आपल्याला थांबावं लागतं. तर तो विचार करून आम्ही ठरवलं की यावेळेला लवकर निघूया आणि नेहमी आम्ही आठ वाजता निघतो, पण यावेळेला मी म्हटलं यांना की आपण साडेसातलाच घरातून निघूया. आणि कितीही लवकर निघण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते अगदी वेळेतच आम्ही पोचलो. खरं तर धाकधूक होती मनाला की वेळेत पोचू पण की नाही, पण स्वामी म्हणजे मी तर स्वामींचं नाव नामस्मरणच सुरू केलं की बाबा वेळेत आम्हाला पोचव म्हणून. आणि ट्रेन ही लागलेलीच असते प्लॅटफॉर्मवरती, पोचलो आणि लगेच पाच दहा मिनिटानंतर ट्रेन सुरू झाली. ठीक आहे, तर वेळेतच पोचलो होतो. तर सं दुपारी ना जसं मी तुम्हाला सांगितलं की महेश आता सोहमला घ्यायला गेलेले आहेत, तर माझा स्वयंपाक वगैरे स झालेला होता. स्वयंपाक काय तर साधी म्हणजे फोडणीची खिचडी मी केलेली होती. म्हटलं भाजीपोळी उगाच करत बसायचं नाही, खिचडी केली तर ते बेस्ट ऑप्शन आहे, लवकर होईल तर म्हणून. आणि इथे माझं सगळं किचनचं काम डन झालेलं होतं. सगळं म्हणजे काय की स्वयंपाक केल्यानंतर जी काही भांडी वगैरे पडलेली होती ती मी ते घासून ठेवलेली आहेत, आधीची जी होती ती मी रचून ठेवलेली म्हणजे. आणि मी रेडी झाले बरं का, मी रेडी झाले, पूर्ण तयारी करून ठेवली, दिवाबत्ती वगैरे झालं. म्हणजे महेश आल्यानंतर फक्त जेवण करायचे आणि जेवणानंतरची जी काही भांडी पडेल ती मला आवरायची आहेत, एवढं काम राहणार आहे माझ्याकडे. आणि आपल्या स्त्रियांचं कसं असतं ना, एक दिवस असो, दोन दिवस असो किंवा मग आठवडाभर बाहेर जायचं असो, सगळ्या गोष्टी प्रॉपर व्हायलाच हव्यात. माझं तर अगदी असंच असतं, म्हणजे अगदी माझे डस्टबिनपासून सगळं काही मी व्यवस्थित केलेलं असतं. डस्टबिन धुवून ते सगळं कचऱ्याच्या पिशव्या वगैरे सगळं बाहेर ठेवलेल्या असतात. आणि इतर वेळेला काय होतं की जसं मी एकटी जात असते ना गावाला, त्यावेळेला माझ्या मागे मला माहिती असतं की महेश आहेत, तर त्यांचंसुद्धा मला डोक्यात ठेवून सगळं प्रिपेअर करून जावं लागतं. मागे एक व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता की जर आपण स्त्रिया जेव्हा गावाला जातो तर आपल्या मागे आपले फॅमिली मेंबर जर घरी राहत असतील तर आपल्या मागे त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी मॅनेज करून ठेवायच्या, म्हणजे प्रिपरेशन त्या पद्धतीने करून ठेवायचं. तर हे सगळं मी शेअर केलं होतं. तुम्ही जर तो व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा, म्हणजे तुम्हाला त्या व्लॉग थ्रू काहीतरी हेल्प होईल आणि तुम्ही जेव्हा गावाला जाणार तर तुम्हालासुद्धा त्या गोष्टी करता येतील. तर ते सगळं करत होती, पण यावेळेला फक्त दोन दिवसासाठी जाणार होती आणि सु-, महेशसुद्धा सोबत होतेच, म्हणून ते टेन्शन नव्हतं. इथे सगळं माझं आवरून झालेलं. महेश आल्यानंतर लगेच जेवणं केली, किचनसुद्धा सगळं मी आटपून घेतलं आणि नेहमीप्रमाणे कॅब बुक केली, पण कॅबला यायला भरपूर वेळ लागला, पण ठीक आहे, वेळेत आम्ही पोहोचलो होतो. तर असं आजचं माझं हे busy routine होतं आणि आतुरता भरपूर होती माहेरी जायची, माहेरचं लग्न होतं आणि बऱ्याच म्हणजे पहिल्यांदाच मी माझ्या चॅनलवरती माहेरचे लग्न वगैरे सगळं शेअर करणार आहे.
तर तुम्ही हे व्हिडिओ मिस करू नका. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. लग्नाचे छान छान व्लॉग मी शेअर करणार आहे. लवकर भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.